नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अरे वा, किती छान मजेत सर्वांचीच. रोज नवीन नवीन शिक्षक येतात आणि तुम्हाला रोज शिकवतात. आज मी या ठिकाणी तुम्हाला चित्रात संख्या मोजूया, चित्रात संख्या पाहूया हा घटक शिकवणार आहे. आपण मागील पाठा पाठामध्ये गटागटाने संख्या करून दशकाच्या काड्या केलेल्या होत्या, दशकाची दशकमाळ तयार केली होती. आज या ठिकाणी मी पण तुम्हाला दशकमाळ दाखवणार आहे. दहा मणी म्हणजे काय होतात? एक दशक. बघा या ठिकाणी मी मणिमाळ आणलेली आहे. बघा दहा मणी म्हणजे किती होतात? एक दशक. तुम्हाला माझा आवाज येतोय का सर्वांना? हात वर करा म्हणजे मला समजेल माझा आवाज येतोय की नाही. ओके ओके, चालेल चालेल, व्हेरी गुड व्हेरी गुड. सर्वांना माझा आवाज ऐकू येतोय? बघा त्या ठिकाणी मी मणी मोजणार आहे, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा हे मणी मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. जेव्हा दहा मणी होतात तेव्हा एक दशक होतो. दहा म्हणजेच काय? एक दशक. दहा म्हणजेच काय? एक दशक. या ठिकाणी मी पुन्हा दुसरी एक दशकाची माळ घेतलेली आहे. बघा, सांगा बरं किती झाले आता? मी दोन मणी माळ घेतलेले आहेत. हे दहा आणि दहा किती झाले? अगदी बरोबर वीस. वीस म्हणजेच काय? दोन दशक. बघा या ठिकाणी पुन्हा मी एक मणिमाळ घेतली आहे. आता झाले एक, दोन, तीन म्हणजे किती? तीन दशक. मग तीन दशक म्हणजेच किती? मुलांनी आवाज किती? अगदी बरोबर तीस. या ठिकाणी बघा पुन्हा मी एक माळ घेतलेली आहे. आता माझ्याकडे किती झाले? चार माळा म्हणजे चार दशक. मग चार दशक म्हणजेच किती? तर मुलांना माईक द्या ना. चार दशक म्हणजे किती? चाळीस. अगदी बरोबर चाळीस. चार दशक म्हणजे किती? चाळीस. बघा आता पाच माळा झाल्या. पाच दशक म्हणजे किती? पन्नास. किती होतात? पन्नास. म्हणा माझ्या मागे, पाच दशक म्हणजे पन्नास. बघा या ठिकाणी पुन्हा मी एक माळ घेतली आहे. आता झालाय सहा माळा म्हणजे सहा दशक. सहा दशक म्हणजेच किती? साठ. सहा दशक म्हणजे किती? साठ. बघा पुन्हा एक माळ घेतली सात म्हणजे सात दशक. सात दशक म्हणजे किती झाले? सत्तर. सात दशक म्हणजे किती झाले? सत्तर.
पुन्हा आठवी माळ घेतली मी, आठ दशक. आठ दशक म्हणजे ऐंशी. किती होतात? ऐंशी. नववी माळ घेतली, नऊ दशक. नऊ दशक म्हणजे किती होतात? नव्वद. किती होतात? नव्वद. शेवटची माळ घेतली आहे दहा दशक. दहा दशक म्हणजेच किती? शंभर. आता मी तुम्हाला पुन्हा एक एक माळ म्हणून दाखवणार आहे, मग तुम्ही मला सांगायचे किती झाले ते सांगा. एक दशक म्हणजे, एक दशक म्हणजे सांगा मुलांना उत्तर. एक दशक म्हणजे, मॅडम माईक द्या ना मुलांकडे. एक दशक म्हणजे, एक दशक म्हणजे दहा. एक दशक म्हणजे किती? दहा. दोन दशक म्हणजे, दोन दशक म्हणजे वीस. दोन दशक म्हणजे किती? वीस. तीन दशक म्हणजे तीस. तीन दशक म्हणजे तीस. मुलांनी उत्तर द्यायचं आहे. चार दशक म्हणजे किती आहे? कोण सांगतं मला? चार दशक म्हणजे चाळीस. चार दशक म्हणजे किती? चाळीस. पाच दशक म्हणजे पन्नास. पाच दशक म्हणजे किती? पन्नास. पाच दशक म्हणजे पन्नास. सहा दशक म्हणजे साठ. सात दशक सत्तर. आठ दशक ऐंशी. नऊ दशक नव्वद आणि दहा दशक म्हणजे शंभर. अशा या दशकाच्या माळा आपण तयार केलेल्या आहेत आणि यावरून आपण मागील पाठामध्ये संख्या सुद्धा मोजायला शिकलो होतो. चला तर मग आता पीपीटी कडे जाऊया आपण. बघा आता इयत्ता दुसरी गणित. चित्रात दाखवलेली संख्या उपघटक आहे आपला. चित्रात दाखवलेल्या संख्या स्थानिक किमतीतील दशक आणि एकक ओळख आणि चौकटीमध्ये कशा लिहिल्या आहेत ते आपण पाहूया. अध्ययन निष्पत्ती दोन अंकी संख्येचे वाचन करून संख्येमधील दशक आणि एकक आपल्याला ओळखता आला पाहिजे. बघा या ठिकाणी दशक आणि एकक दोन घरात दिलेले आहेत. या ठिकाणी दशकाचा दांडा आहे. तुम्हाला मगाशी मी सांगितलं की एक दशक म्हणजे किती? दहा मणी. तर या दांड्यामध्ये सुद्धा दहा दहा डब्बे दिलेले आहेत आणि हा दशकाचा दांडा तयार झालेला आहे. बघा मग या ठिकाणी दशकचं घर बघूया आपण. दशकाच्या घरामध्ये बघा या ठिकाणी किती लिहिलेलं आहे? एकच दांडा असल्यामुळे आपण किती लिहिलेलं आहे? मुलांनी उत्तर द्यायचं आहे. मुलांना माईक द्या प्लीज.
या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये एकच दांडा दिलेला आहे. तिथे लिहिलेला आहे आपण एक. किती लिहिलेलं आहे? एक. त्यानंतर एककाचं घर बघा. एककाच्या घरामध्ये किती सुट्टे डबे आहे बघा बरं. किती आहेत? एक, दोन. किती आहे मुलांना? दोन. बघा म्हणजेच काय? एक दशक दोन एकक. आता आपण ही संख्या दोन पद्धतीने वाचतो, ते म्हणजे दहा दशक दोन, दहा दोन बारा, दहा दोन बारा. मुलांनी पण म्हणायचं आहे दहा दोन बारा. चला आता पुढच्या पुढच्या गणिताकडे जाऊया, उदाहरणाकडे. बघा या ठिकाणी सुद्धा दशक आणि एकक दोन घरं केलेली आहेत. कृपया सर त्यांना माईक द्या मुलांना. या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये किती दांडे आहेत बघा बरं दशकाचे. चला सांगू पाहू, कोण सांगतं मला उत्तर? दशकाचे किती दांडे दिलेले आहेत बघा बरं, किती दांडे दिलेले आहेत? तर माईक चालू करा ना. दोन दांडे आहेत. किती आहेत? दोन. बघा एक दोन. किती आहेत? दोन. म्हणजेच किती झाले? दोन दशक. किती झाले? दोन दशक. आता पुन्हा बघा या ठिकाणी एककाचं घर आहे. या एककाच्या घरामध्ये मात्र हे डबे सुट्टे आहेत. चला तर आपण हे डबे मोजूया. चला मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती झाले रे मुलांनो? उत्तर द्या मला पटकन सर्वांनी. किती मोजले आपण? तर माईक चालू सर माईक मुलांकडे द्या ना. किती मोजले आपण इतक्यात? किती मोजले आपण? आठ. माईकचं बटन चालू करा बरं, माईकचं बटन. या ठिकाणी आपण किती डबे मोजले हे? आठ. म्हणजेच काय? दोन दशक आठ एकक. वीस. दोन दशक म्हणजे किती? वीस. वीस आठ अठ्ठावीस. वीस आठ अठ्ठावीस. चला आता पुढचं उदाहरण बघूया आपण. या ठिकाणी सुद्धा मी दशक आणि एकक दोन घरं केलेली आहेत. दशकाच्या घरात सुद्धा दशक दांडे आहेत आणि एककाच्या घरामध्ये सुट्टे डबे आहेत. मग आता बघा, सगळ्यांनी बघायचं आहे, सगळ्यांनी बघायचं आहे की या ठिकाणी दशकाचे दांडे किती आहे, मोजा बरं.
बघा या ठिकाणी दशकाचे दांडे किती आहेत मोजा बरं. हा, पे सांगवी शाळा सांगा बरं, मोजा बरं. बीड सांगवी शाळा. एक, दोन, तीन, चार. मोजा बरं. अगदी बरोबर, चार. किती डब्बे, किती दशकाचे दांडे आहेत? चार. मग चार दशक म्हणजे किती रे? चार दशक म्हणजे किती? कोण सांगतं? चार दशक म्हणजे किती?
चाळीस.
अगदी बरोबर, हुशार हा तू. चाळीस. आता पुन्हा बघा, पुढे बघा, हे एककाचं घर आहे आणि या घरामध्ये सुट्टे डबे आहेत. चला मोजूया, मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. किती झाले? किती किती डबे आहेत? सात. अगदी बरोबर आहे, म्हणजे सात एकक. चार दशक सात एकक म्हणजेच काय रे? चाळीस सात. म्हणा चार, चाळीस सात. किती संख्या संख्या झाली सांगा, कोण सांगतं? बघूया आपण कोणाला येतं. चाळीस सात म्हणजेच किती सांगा बरं, कोण सांगतं? चाळीस सात, चाळीस सात सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस.
अगदी बरोबर आहे, चाळीस सात सत्तेचाळीस, सत्तेचाळीस अगदी बरोबर आहे.
सत्तेचाळीस.
म्हणजे ठिकाणी आपण दशकाचे दांडे आणि सुट्टे जे डबे आहेत ते मोजले. पुढचं बघा, या ठिकाणी पुन्हा मी दशक आणि एकक दोन घरे केलेले आहेत. आता मात्र तुम्हाला उत्तर द्यायचंय मला. दशक आणि एककाच्या घरामध्ये बघा, आता या ठिकाणी मी मणिमाळ वापरलेली आहे. काय वापरलेली आहे? मणिमाळ. आता मला सांगा, दशकाच्या घरामध्ये किती माळ आहे? भावदा सर, भावदान शाळेतील मुलांना उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी दशकाच्या घरामध्ये किती माळ आहे दशकाची? तर मुलांना माईक द्या ना. या ठिकाणी किती माळ आहे दशकाची? मी सांगते हा, या ठिकाणी एक आहे. किती आहे? एक. एक दशक. किती झाले?
एक.
एक. अगदी बरोबर आहे, एक दशक.
एक.
त्या ठिकाणी आता एककाच्या घरामध्ये सुट्टे मणी आहेत. चला मोजा बरं. एक, दोन, हा
एक, दोन, तीन, चार.
अगदी बरोबर आहे. किती मणी झाले? चार.
चार.
हा चार बरोबर म्हणा. एक दशक चार एकक.
चार. एक दशक चार एकक.
बघा, Very good. आता बघा, एक दशक म्हणजेच किती? दहा चार. म्हणा दहा चार.
दहा चार चौदा.
दहा, चार,
दहा चार चौदा. किती होतात?
चौदा, चौदा,
दहा चार चौदा. हा, आता या ठिकाणी बघा बरं.
चौदा,
हम्म या ठिकाणी मी दशकाच्या दांड्या न वापरता, मणिमाळ न वापरता इथे वापरले मी नोटा. काय वापरलेल्या आहेत? नोटा. बघा बरं, ही नोट कितीची आहे? कोण सांगतं मला? बीड बीड हा शाळेत तुम्ही उत्तर द्या बरं. ही नोट कितीची आहे? तुम्ही नोट बघितलेली आहे का? ही नोट कितीची आहे?
दहा, दहा,
अगदी बरोबर आहे, ही नोट आहे दहा रुपयांची.
दहा,
दहा, बरोबर आहे. ही नोट आहे दहा रुपयांची. मग आता या दशकाच्या घरामध्ये मी दहाच्या किती नोटा ठेवलेल्या आहे?
दोन,
या दश दोन. अगदी बरोबर आहे. किती आहे? दोन. म्हणजे या ठिकाणी बघा आता एकक, एकक मध्ये मी एक रुपया ठेवलेला आहे. किती रुपये आहे? एक रुपयाची नाणी ठेवलेली आहे. ती नाणी आपण मोजूया. हा, मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती झाले रे?
आठ, आठ,
अगदी बरोबर आहे, आठ. आठ. किती झाले? आठ. आठ. दोन दशक आठ एकक म्हणजेच काय? वीस आठ अठ्ठावीस.
अठ्ठावीस,
अगदी बरोबर आहे, हुशार आहे तू खूप.
अठ्ठावीस,
हा, वीस आठ अठ्ठावीस
अठ्ठावीस,
म्हणा, वीस आठ अठ्ठावीस. अगदी बरोबर आहे. या ठिकाणी आपण दशकाचं घर आणि एककाचं घर याची चित्र मोजून संख्या कशी लिहायची, कशी ओळखायची हे आपण पाहिलं. आता पुढची पीपीटी बघूया आपण. या ठिकाणी या दशकाच्या घरामध्ये मी का, काड्यांचे बंडल केलेले बघा. म्हणजे काड्यांचे बंडल मोजून दशक आणि एकक सांगायचं आहे. एककाच्या घरामध्ये सुट्ट्या काड्या आहेत. काय आहे? सुट्ट्या काड्या. चला पहिल्यांदा आपण ह्या दशकाच्या काड्या मोजूया. मोजा. एक, दोन, तीन, चार. किती झाले रे? किती झाले? चार. किती झाले?
चार,
हा, इथे लिहूया आपण चार.
चार,
चार. आता पुन्हा या एककाच्या घरामध्ये सुट्ट्या काड्या आहेत. मग ते सुट्ट्या काड्या आपल्याला मोजायच्या आहे. मोजा. एक, दोन, हा,
एक, दोन, तीन, चार,
पाच.
सहा, सात,
व्हेरी गुड. सात. अगदी बरोबर आहे. छान, खूप हुशार आहे तू. म्हणजे चार दशक सात एकक. तुम्हाला मगाशी सांगितलं मी की चार दशक म्हणजे किती रे? कोण सांगतं? चार दशक म्हणजे किती? चला पटापट सांगूया.
सात,
चार दशक म्हणजे किती?
चाळीस. किती होतात?
चाळीस.
चाळीस. चाळीस सात, चाळीस सात सत्तेचाळीस म्हणा.
चाळीस.
मग वाचायची कशी संख्या ही आता आपल्याला?
चाळीस.
चाळीस सात
चाळीस सात
सात सत्तेचाळीस.
सात अठ्ठेचाळीस
म्हणजे आता आपण या संख्या ज्या आहे त्या दोन पद्धतीने वाचल्या, सत्तेचाळीस आणि चाळीस सात, चाळीस सात सत्तेचाळीस. चला बरं आता पुढे बघूया आपण. या ठिकाणी मात्र मी दशकाचा दांडा वापरलेला आहे. कसा दांडा वापरलेला आहे? दशकाचा. चला आता मोजूया आपण. हा मोजा, एक दोन तीन चार. मग दशकाच्या घरात किती दांडे आहेत? दशका दांडे सांग दादा, सांग तू सांग.
चार.
अगदी बरोबर आहे, चार.
चार.
चार इथे लिहिले मी चार. चला आता आपण एककाचं घर बघूया. सुट्टी डबे आहेत, मोजा. एक दोन तीन, व्हेरी गुड,
एक दोन तीन चार पाच.
पाच. पाच. हुशार. किती रे?
चार दशक चार दशक पाच पंचेचाळीस.
अगदी बरोबर आहे. पण चार दशक म्हणजे किती?
चार दशक पाच पंचेचाळीस.
हा, चार दशक म्हणजे चाळीस.
चाळीस.
चाळीस पाच पंचेचाळीस. म्हण पुन्हा एकदा, चाळीस पाच पंचे.
चाळीस पाच पंचेचाळीस.
अगदी बरोबर आहे, चाळीस पाच पंचेचाळीस. बघा हा, मी ते लिहून दाखवते तुला. चाळीस पाच पंचेचाळीस. म्हणजे या ठिकाणी आपण संख्या दोन पद्धतीने वाचल्या. एक चाळीस पाच पंचेचाळीस, चाळीस पाच पंचेचाळीस, चाळीस सात सत्तेचाळीस. आता बघा या ठिकाणी या ठिकाणी पुन्हा दशकाच्या कांड दशकांच्या डबे आहेत, दशक कांडे आहेत. चला आता या ठिकाणी मोजा किती आहे, मोजूया आपण. एक दोन,
एक दोन एक चार पाच.
हम्म हम्म बरोबर आहे, एक दोन तीन. किती आहेत? तीन. तीन म्हणजे किती झाले? तीन दशक. किती झाले? तीन दशक. आता या ठिकाणी एककच्या घरामध्ये सुट्टे डबे बघा, एक दोन तीन चार.
दशक. दोन तीन चार.
अगदी बरोबर. म्हणजे सुट्टे किती झाले आहेत? चार एकक. मग संख्या कशी वाचायची आपण?
चार.
तीन दशक चार एकक. मग तीन दशक म्हणजे किती रे?
चार एकक.
तीन दशक म्हणजे किती?
तीस.
तीस. अगदी बरोबर आहे, तीस.
तीस.
तीस चार चौतीस.
तीस चार तीस चार चौतीस चौतीस.
म्हणा तीस चार चार चौतीस. Very good very good very good. आता पुढे बघा, या ठिकाणी दशक आणि एकक घर आहेत, त्यामध्ये दशकाचे दांडे आहेत दशक घरामध्ये आणि एककच्या घरामध्ये मात्र सुट्टे डबे आहेत. मग आता या दशकाच्या घरामधले जे दशक दांडे आहेत ते दांडे मोजूया. मोजा बरं. एक, हा,
एक, दोन, तीन, चार, पाच.
तीन, चार, पाच.
पाच. अगदी बरोबर आहे. किती झाले हे दशक दशकाचे दांडे किती झाले? पाच. इथे मी पाच लिहिते बरं का. पाच दशक म्हणजे किती? पन्नास. व्हेरी गुड, हुशार आहे ना, हुशार आहे तू.
पन्नास.
पन्नास. आता बघा या ठिकाणी एककाचं घर बघा. हा, सुट्टी मणी मोजा. एक, दोन, हा,
एक, दोन, तीन.
अरे वा, व्हेरी गुड.
तीन.
एक, दोन, तीन. चला बरं संख्या मोजूया. संख्या सांगा मला किती झाली. कोण सांगतं मला आता? प्रयत्न करा.
पाच, दस, पन्नास तीन त्रेपन्न.
अगदी बरोबर मॅडम.
पन्नास तीन त्रेपन्न.
मला चॉक छान, पुढच्या वेळेस तुम्हाला भेटला काय मी तू चॉकलेट देणार आहे बरं का. पन्नास तीन त्रेपन्न. अगदी बरोबर आहे. पन्नास तीन त्रेपन्न. किती हुशार मुलं आहात सर्वजण. पन्नास तीन त्रेपन्न. म्हणजे या ठिकाणी आपण काय केलंय, चित्रामध्ये ज्या वस्तू आहेत त्या वस्तूवरून आपण दशक आणि एकक संख्या लिहिलेली आहे आणि संख्येवरून मग आपण त्यांचं दोन पद्धतीने वाचन पण केलेलं आहे. आता बघा, मी पुन्हा नोटा आणलेल्या आहेत. दशकाच्या घरामध्ये दहाच्या नोटा आहेत आणि एककाच्या घरामध्ये एक रुपया आहे. चला बरं मोजा बरं, ह्या नोटा किती आहेत दहा रुपयाच्या? मोजा मोजा, कोण मोजतं?
एक, दोन, तीन.
हा, अगदी बरोबर आहे, तीन नोटा आहेत. मग तीन दशक म्हणजेच किती रे? तीस. अगदी बरोबर आहे. तीन दशक म्हणजेच किती? तीस. या ठिकाणी एक रुपया एक रुपयाची नाणी आहेत.
तीन.
किती नाणी आहेत मोजा बरं, मोजा ना. एक, एक, दोन,
एक, दोन, तीन.
बरोबर, एक, दोन, तीन. किती नाणी आहेत हे?
तीन.
तीन. म्हणजेच काय संख्या कोण वाचतं?
तीन.
चला वाचूया संख्या वाचूया. कोण संख्या वाचतं?
तेहतीस.
तेहतीस. अगदी बरोबर आहे. पण तीन दशक,
तीस तीन तेहतीस.
हा, तीस तीन तेहतीस. अगदी बरोबर आहे.
तीस तीन तेहतीस. सगळी मुलं हुशार आहे, अगदी छान.
तेहतीस.
तेहतीस, तीस तीन तेहतीस. आता पुन्हा पुढे बघूया. आता या ठिकाणच्या नोटा मात्र तुम्ही मोजायच्या बरं का. दशकाच्या घरात नोटा आहेत आणि एककच्या घरामध्ये सुट्टी नाणी आहेत. चला बरं सांगा किती नोटा आहेत या. चला मोजूया आपण. एक दोन तीन. हा एक तीन. किती आहे? तीन. बरोबर. इथे मी तीन लिहिले. हा आता ही सुट्टी नाणी मोजूया आपण. माईक जवळ घ्या बरं, माईक जवळ म्हणजे मला पण आवाज येईल. माईक. हा आता ही सुट्टी नाणी मोजूया आपण. मोजा. एक दोन हा दोन तीन चार.
एक, दोन, तीन, चार,
किती नाणी आहेत हे?
चार,
चार. अगदी बरोबर.
चार,
चला आता संख्या कोण वाचतं? संख्या चला संख्या वाचूया पटकन. चला कोण वाचणार संख्या?
तीन, चार, चौतीस,
अगदी बरोबर.
तीस,
तीस चार चौतीस.
चौतीस.
तीस चार चौतीस. अगदी बरोबर, छान. तीस चार चौतीस. बघा या ठिकाणी तीस तीन तेहतीस, तीस चार चौतीस. चला या ठिकाणी बघा पुन्हा आता दशक आणि एककचं घर आहे. दशकाच्या घरामध्ये मणिमाळ आहे. चला ह्या मणिमाळ किती आहे? दोन. किती आहेत? दोन. मग दशकाच्या घरात आपण दोन लिहिलेले आहेत.
दोन,
त्या हा आता एककाच्या घरामध्ये सुट्टे मणी आहे. मोजा. एक दोन तीन चार, हा चार पाच सहा.
दोन, तीन, चार, पाच,
किती झाले?
पाच, सहा.
सहा. बघा इथे दोन मणिमाळ आहे, दोन लिहिले आपण दशक. सहा सहा एकक. चला आता संख्या वाचूया. संख्या कोण वाचतं ही? चला पटकन. वीस,
दोन द- दोन दशक, वीस दशक, सहा एकक.
हा वीस सहा सव्वीस. काय म्हणायचं?
दश वीस सहा
वीस सहा सव्वीस. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
सव्वीस. वीस सहा सव्वीस.
हा किती मोठा आवाज, छान छान आवाज तुझा आणि उत्तर अगदी बरोबर दिलं. वीस सहा सव्वीस. किती झाले? वीस सहा सव्वीस. आता पुढचं घर बघूया आपण. हा आता या ठिकाणी चार चार बंडल आहे बघा. एक दोन तीन दोन तीन चार.
चार,
एक दोन तीन चार.
चार,
किती बंडल आहेत?
चार,
चार लिहिले आपण इथे. हा हा सुट्ट्या काड्या किती आहे बघा बरं.
एक दोन.
एक. व्हेरी गुड, एक दोन.
दोन
चला संख्या वाचा.
दोन.
कोण वाचा संख्या ही?
चार दशक दोन
एकक.
बेचाळीस.
हा, मग चार दशक म्हणजेच किती? चाळीस.
चाळीस.
चाळीस. हा, मग चाळीस दोन बेचाळीस. काय म्हणायचं?
चाळीस दोन बेचाळीस.
व्हेरी गुड. चार
चाळीस दोन बे बेचाळीस.
हम्म चाळीस दोन बेचाळीस. आता पुन्हा बघूया पुढे. या ठिकाणी या ठिकाणी दशकचं घर आहे आणि एककचं घर आहे. या ठिकाणी पुन्हा मी नोटा आणलेल्या आहेत. बघा बरं, नोटा किती आहेत दहा रुपयाच्या? एक दोन तीन. किती नोटा आहेत? किती नोटा मोजल्या मी इतक्यात?
तीन.
तीन. अगदी बरोबर आहे. त्यानंतर सुट्टी नाणी आहेत एक रुपयाची.
तीन.
आता सुट्टी नाणी मोजा आता.
तीन.
नाही, नाणी मोजूया आपण, नाणी एककच्या घरामध्ये.
एक, दोन, तीन, चार.
हा, व्हेरी गुड. चार. अगदी बरोबर. किती हुशार आहात. तीन दशक चार एकक म्हणजे तीन दशक म्हणजे किती रे?
तीन दशक चार एकक.
तीस चार चौतीस.
तीस तीस चार चौतीस.
काय म्हणायचं?
तीस चार चौतीस.
तीस चार तीस चार चौतीस. काय म्हणायचं? तीस चार चौतीस.
चौ तीस चार चौतीस.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. खूप हुशार आहे तू. छान. हा, आता बघा या ठिकाणी पुन्हा बघा दशक दांडे आहेत, दहा गोळ्या, दहा गोळ्या आहेत आणि या ठिकाणी सुट्टे मणी आहेत. हे तुम्ही सर्वांनी आता फक्त आपण मोजूया. मी मोजते, तुम्ही फक्त बघायचंय. हा, बघा, एक दोन, हे दोन लिहिले हा मी. आता सुट्टे गोळ्या मोज, एक एकच्या घरामधले सुट्ट्या गोळ्या मोजते मी. एक दोन तीन चार पाच सहा. संख्या झाली वीस सहा सव्वीस. किती झाली? वीस सहा सव्वीस. म्हणजे आज आपण चित्रामध्ये वस्तू ज्या बघितल्या त्या वस्तूंना आपण दशक आणि एककचे अंक लिहिलेले आहेत. त्यानंतर संख्या या दोन पद्धतीने कशा वाचायच्या हे पण या ठिकाणी बघितलेले आहेत. चला आपण हे पण मोजूया. एक दोन तीन चार. मग चार दशक म्हणजे किती रे? कोण सांगतं मला? आपण इतकेच शिकलो. चार दशक म्हणजे चाळीस. सुट्टे गोळे मोजूया. एक दोन.
एक दोन.
हा, म्हणजेच किती? चाळीस दोन बेचाळीस.
चाळीस दोन बेचाळीस.
बेचाळीस. Very good, very good. चाळीस दोन बेचाळीस.
दोन बेचाळीस.
हा, आता मात्र हे बघा बरं का, दशकाच्या घरामध्ये नोटा आहेत पण एककच्या घरामध्ये तर काहीच नाहीये. मग काहीच नाही म्हणजेच काय आहे? कोण सांगतं मला? काहीच नाहीये म्हणजे शून्य. काहीच नाही म्हणजे काय? शून्य. बघा या ठिकाणी एक, दोन, तीन.
दोन, तीन.
हा, इथे काहीच नाही म्हणजे किती लिहायची इथे मी आता? शून्य. चला बरं, संख्या वाचा किती झाली ही?
शून्य.
किती झाली संख्या?
शून्य. शून्य.
हा, संख्या वाचा ही किती झाली आता?
तीस.
तुला कोण सांग? तीस. व्हेरी गुड. किती झाली? तीस. बघा या ठिकाणी वीस सहा सव्वीस, चाळीस दोन बेचाळीस, तीन दशक तीस, तीन दशक तीस.
तीस.
मग अशी आपण मणिमाळ भरून मोजले होते की एक दशक म्हणजे दहा मणी, एक दशक म्हणजे किती? दहा, दोन दशक म्हणजे वीस आणि मग तीन दशक म्हणजे किती झाले या ठिकाणी? तीस. बघा आता या ठिकाणी पुन्हा दशक आणि एकक मी तुम्हाला संख्या दिलेली आहे, सगळ्यांनी हे लिहून काढायचं आणि पुढच्या वेळेस ज्यावेळी मी येईल त्यावेळेस ह्या संख्या किती आहेत आणि संख्या दोन्ही पद्धतीने मला वाचून दाखवायची आहे. बघा मुलांनो, आज आपण चित्रात दाखवलेल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू बघून संख्या लिहिल्या, संख्यानंतर ते वाचन आपण दोन पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही सर्वांनी घरी गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यांनी संख्या लेखन करायचं आहे आणि त्या संख्या दोन पद्धतीने आपल्याला वाचायच्या आहे. धन्यवाद.